Tasty food by Minu बघणाऱ्या सर्व दर्शकांचं मी मीनाक्षी या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आणि आजची जी रेसिपी तुमच्यासाठी आणलेली आहे ती आहे महाणीची रेसिपी, हिमाचली रेसिपी आहे, कच्च्या कैरीची रेसिपी. तर ही नक्की एकदा तरी करून बघायला हरकत नाही, म्हणजे तुम्हाला जर चव आवडली तर तुम्ही वारंवार कराल, तर छान लागते. आणि सुरुवातीला आपण करतोय, आपल्याला टेस्ट आवडते की नाही या हिशोबाने आपण एकाच कैरीची करून बघूया. तर एक कैरी आपण पाण्यात उकळत ठेवणार आहोत आणि उकळल्यानंतर ज्याप्रमाणे आपण आमरसाला म्हणा किंवा पन्ह्यासाठी म्हणा कैरी उकडतो त्याप्रमाणे आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. आणि ही जी कैरी आहे ही व्यवस्थित शिजलेली आहे आणि आता याचा मी चाकूच्या मदतीने याचा काप करून याचा जो गर आहे तो काढून घेणार आहे. यापेक्षा थोडी जास्त गर झाली तरीही काहीही हरकत नाही आणि तुम्ही छान याचा गर काढून घ्यायचा आहे. थोडीशी ही कमी झालेली जरी असली तरीही हरकत नाही आणि जास्त गर झालेली असली तरीही हरकत नाही. आपल्याला कैरीचा जो गर आहे तो काढायचा आहे. तर आता मी इथे चमच्याच्या साहाय्याने हा सगळा गर जो आहे तो काढून घेणार आहे आणि सगळा गर काढून घेतल्यावर आपण आपल्या समोरचे ज्या प्रोसेस आहेत त्या करणार आहोत. तर बघा किती इझिली हा गर निघतोय. तर व्यवस्थित झालेली असली आपली तर छान व्यवस्थित इझिली हा गर आपला निघून जातो. आणि सुरुवातीला मी यासाठी एका कैरीचं करून बघा हे सांगते, कारण आपल्याला ज्या महाराष्ट्रीयन डिशेस आहेत त्याची चव आपल्याला माहिती असते आणि नवीन एखाद्या प्रदेशाचा आपण पदार्थ ट्राय करतोय तर ती टेस्ट आपल्याला आवडते की नाही हे बघण्यासाठी आपण फक्त एका कैरीचीही रेसिपी करू शकतो आणि ती करून बघू शकतो थोडक्यात, आणि चव आवडली तर मग वारंवार करू शकतो. तर गर आपण काढून घेतलाय संपूर्ण. आणि या रेसिपीत सगळ्यात जास्त म्हणजे पुदिना जास्त असतो, तर तो पुदिना भरपूर घ्यायचा आहे. जवळपास एक मोठी पुदिना मी घेतलाय. थोडीशी कोथिंबीर सुद्धा तुम्ही यात घेऊ शकता. 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि त्याचे आपण पेस्ट करून घेतली, अगदी पातळ पेस्ट करून घेतलेली आहे. आणि आता जो गर होता त्याची सुद्धा मी पेस्ट करत आहे. तर एका कैरीचा गर आहे आपल्याकडे, त्यामुळे खूप जास्त तो होणार नाही आणि तो गर आपण याचा बारीक करून घेतलाय. पाणी टाकून थोडंसं करावं लागलं तरीही करायचं, पण अशा पद्धतीची त्याची कन्सिस्टन्सी असली पाहिजे आणि पातळ असंच हा जो आहे पदार्थ तो असतो. आणि आता यात आपण टाकतोय जी आपण पातळ अशी चटणी करून घेतली होती, पुदिनाची पानं यात भरपूर आहे, अगदी हिरवा रंग म्हणजे रंग चेंज होतो इतपत पुदिना आपल्याला पुदिना आणि कोथिंबीर आणि आपण हिरव्या मिरच्या घेतल्या ते टाकून आपण ही जी चटणी तयार केली आहे ती आपण यात टाकली आहे.
तर आता तिखट तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. मी इथे दोनच मिरच्या यासाठी घेतल्यात की मी ज्या मिरच्या वापरल्या होत्या त्या भरपूर तिखट होत्या. आता यात आपण घालतोय ते म्हणजे मसाले, जे जे यात मसाले लागतात ते ते घालतोय. तर रंग बघा तुम्ही छान हिरवा झालेला आहे. आणि आता आपण जिरेपूड यात घातलेली आहे, ती घातलेली आहे अर्धा टेबलस्पून जवळपास. आणि इथे धणेपूड घालतोय आपण, ती सुद्धा अर्धा टेबलस्पून आपण घालणार आहोत. चवीपुरतं काळं मीठ घालायचं आहे. काळं मिठाने याला छान चव येते, त्याच्यामुळे काळं मीठ घालायचं आहे. सोबतच आता आपण घालणार आहोत ती म्हणजे थोडीशी साखर. बरेच जण यात गूळ सुद्धा घालतात, तर इथे मी 2 टेबलस्पून साखर घालते. तर तुम्हाला जर गोड आवडत नसेल तर तुम्ही कमी सुद्धा घालू शकता, हा प्रमाण कमी जास्त सुद्धा करू शकता, किंवा अगदीच तुम्हाला तिखट आवडत असेल आणि गोड आवडतच नसेल तर तिखट सुद्धा तुम्ही करू शकता. तर हिमाचली लोक यात गूळ घालतात, थोडासा गूळ घालतात किंवा साखर सुद्धा घालतात. तर तुम्हाला गूळ आवडत असेल तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. आता आणखीन यात मसाले आपण घालणार आहोत ते म्हणजे भाजलेली थोडीशी सोप आहे, ती सोपीचं आपण थोडंसं जाडसर कुटून पावडर केली आहे, ती घातलेली आहे आपण अर्धा टेबलस्पून. आणि अर्धा टेबलस्पून आपण घातलेलं आहे ते म्हणजे मिरेपूड. तर आता जे जे मी मसाल्याचे पावडर्स यात टाकलेले आहे, म्हणजे मिरे असतील, धने असतील किंवा जिरं असेल, सोप असेल, तर हे सगळं भाजून ते लोक घेतात आणि त्याची पूड एकत्रित करून यात घालतात. तर बारीक चिरलेला कांदा सर्वात शेवटी जेव्हा आपण हे खायला घेणार आहोत तेव्हा यात तो कांदा मिक्स करायचा. आणि जर का तुम्हाला हे 1 ते 2 दिवस टिकावं असं वाटत असेल तर यात कांदा तुम्ही घालू नका, ती सुद्धा चालते. आणि जेव्हा तुम्ही सर्व करणार तेव्हा कांदा घालायचा आहे. आणि थोडंसं आपण साधं मीठ घालणार आहोत चवीसाठी. तर हे सगळं तुमच्या चवीनुसार तुम्हाला घालता येत, यात मसाले कमी जास्त करू शकता तुम्ही. आणि ही जी आहे महाणी ही जवळपास रेडी झालेली आहे. फक्त आपली जी साखर आहे ती आपण घोळून घेणार आहोत, म्हणजे ती छान मिक्स झाली पाहिजे सर्व याच्यात. आणि बघा आपली महानी जी आहे ती रेडी झालेली आहे. तर अशा प्रकारे हा पदार्थ नक्की ट्राय करा आणि करून नक्की बघा आणि मला कळवा सुद्धा.